नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणो. बसलो आज काय वारं लय सुटलंय सकाळपासून, म्हणजे सकाळपासून काय आज कालपासून वारं सुटलंय. तसं दाजीच्या जेवणात बी वादळच भरपूर आलंय सध्याच्याला. तुम्हाला तर माहितीच भावानं बहिणो, काय सांगायची गरज नाही. पण बसलोय आपलं भावानं बहिणो, आता काय विचार करीत जरा. आता मला काय सांगायची गरज नाही भावानं बहिणो तुम्हाला, पण तुम्ही सकाळी व्हिडिओ बघितलाच असेल. मी काय व्हिडिओ बघत नाही भावानं बहिणो बायकोचं, पण तुम्ही बघता. आणि काय परिस्थिती ही मला काय माझ्या तोंडाने मला काय सांगायची गरज नाही, तुम्हालाच माहिती आहे. आणि सध्याच्याला कसं झालंय माहिती आहे का भावानं बहिणो, आता सकाळी भावानं बहिणो मी झोपलो होतो खाटव जाऊन. आता कसं इकडं लय गरम होत होतं ना घरात, म्हणून आपलं झोपलो. मग आता लोकांना काय सांगायची गरज आहे का भावानं बहिणो, लेकरं बाळं मोठाले झालेली आहेत. आता कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय याच्यावर आपण काय भावानं बहिणो आपण काय जास्त बोलणार नाही, कारण लोकांना दिसतंय भरपूर लोकांना असं काय. पण खाटव झोपलं भावानं बहिणो, मला ओढून बाजूला काढलं. तुझी हिंमतच कसं काय झाली माझ्या शेजारी झोपायची, खाटावर झोपायची. बघा आता भावानं बहिणो ही बोलणार. हं? आता तसं जर विचार करायची भावानं बहिणं म्हणलं तर आपण चार माणसात लग्न लावलेलं आहे. आता झालंय भांडण, मी म्हणतो भांडण चालू आहे. मग आता कसं आहे बा दाजी सगळं इसरून, म्हणजे सध्याच्याला काय दाजी एवढं काय डोक्यात घेत नाही भावानं बहिणं, म्हणजे लगेच इसरून जातो, चला जाऊन द्या म्हणतो. कसं आहे आता सध्याच्याला भांडण चालू आहे म्हणून दाजी नाही विचार करीत, इसरून जातो दाजी, चला जाऊन द्या मरू द्या. मी म्हणतो आताच बायकोचं राग शांत होईन, मगच बायकोचा राग शांत होईन. पण तुम्ही रोजच बघताय काय परिस्थिती निर्माण आहे, आणि आपण कसं आहे रोजच कानामागं टाकतंय दाजी. पण तरी बी मी काय भावानं बहिणं माहिती आहे का, आपण बोलायचं आणि तिला तर बोलायचं टाकूनच देतो. आपलं कसं आहे लय जर वाढायला लागलं तर आपण मग तिथून मी निघून जातो भावानं बहिणं, नको वाढायला जास्त. आणि मी तुम्ही बघताय अलीकडं अलीकडं आपलं कसं व्हिडिओ बी नसतात भावानं बहिणं, आपण बनवीत बी नाही नाही काही. कसं असतं पहिलं तुम्ही बघता म्हणजे बघत आला दाजी दोन दोन तीन तीन व्हिडिओ टाकत होता, पण अलीकडं अलीकडं कसं झालं की आपण व्हिडिओ टाकत नाही. बरं आता तुम्हीच बघा भावानं बहिण, आता वाजल्यात किती, आणि त्याच्यात म्हणजे कसं आहे आपल्याला मूडच नाही भावानं बहिणींनो, आपल्याला घरात म्हणजे कसं आहे आनंदच नाही, त्याच्यामुळं आपल्याला कसं आहे व्हिडिओ टाकायला मूड नाही राहिला भावानं बहिणींनो. अहो रोजचंच मडण त्याला कोण दळ काय म्हणतात ते हाय म्हण भावानं बहिणींनो, काय म्हणे बघा काहीतरी हाय, मला काय भावानं बहिणींनो ती काय येईना बरं का डोक्यात माझ्या मन हाय ती. तरी बी कसं आहे आपण चला जाऊ द्या चला जाऊ द्या म्हणतो, पण आता तुम्हाला बघितलं बघताय तुम्ही भावानं बहिणींनो आपला जो मसाल्याचा बिझनेस टाकलेला आहे, आता बरेच दिवस झाला टाकलेला बिझनेस, पण आता सध्याच्याला कसं झालं आहे बायकोनी फारच त्यातलं म्हणजे अंग काढून घेतलं त्या बिझनेसमधून. आता दाजी पडला एकटा. आता जवळपास चार पाच दिवस झालं भांडण चालू आहे चालू आहे म्हणजे, आणि त्याच्यात मग या चार पाच दिवसात जास्तच मसाल्याचा जे बिझनेस टाकला ज्यात त्यात म्हणजे जास्तच दुर्लक्ष झालं. त्याच्यात शेडचं काम चालू आहे, तुम्ही बघितलं आहे शेडचं काम चालू. आता ते मिस्त्री बी आहे ना चार पाच दिवस झालं दाजी रोज वाट बघून वाट बघून आपलं बसतंय गप. आता विचार केला भावानं बहिणं कसं आहे आपलं शेडचं काम करून घ्यावं म्हणलं, कुठं या बायकोच्या नादी लागत बसावा. हां, पण ते मिस्त्री बी आहे ना, आता सकाळीच भावानं बहिणं मी गेलो मिस्त्रीकडे, बाबा म्हणलं काय आहे? जाऊन स्वतः म्हणलं त्याची गाडी घेतली, बाबा रखडून पडलं आहे आमचं काम, कवा करून देणार तू, काय नेमकं आम्हाला फिक्स सांग, काय म्हणायचं भावानं बहिणं. पण मला आता मी वाचलं कमेंट, बऱ्याच जणांच्या वाचल्यात कमेंट की तू आता कामाला जा. आता भावानं बहिणं जे आपला बिझनेस टाकला आहे आता ते सोडून कामाला जायचं का भावानं बहिणं, सांगा मग आता तुम्हीच. जरी त्यातून बायकोने दुर्लक्ष केलं असलं पण दाजीला त्यातून म्हणजे दुर्लक्ष करून जमणार नाही. आता ती कसं झालं आहे माहिती आहे का भावानं बहिणं, आता त्यो आपल्याला बिझनेस टाकून दिलेला आहे, मग आता तिचं काय म्हणणं बघतो तुला तू बिझनेसचं. मी बी ठरवलं आहे भावानं बहिणं, मी बी त्याच्या आधारावर नाही बसणार आता. का बसायचं त्याच्या आधारावर? आपल्याला काय जमणार नाही का दाजीला? मिरची कुटायचं माहिती आहे, मिरच्या वाळवायचं माहिती आहे, निसायचं माहिती आहे. राहिली गोष्ट आता ती कसं आहे मसाला भाजून देत होती, सगळं साराजम किती पाहिजे काय करायचं सगळं तिला माहिती होतं आणि ती मला भाजून देत होती, मी कुठून आणत होतो. पण आता दाजी बी रोज बघत होता. आता तुम्हाला माहिती भावानं बहिणींनो दाजी बी काय कसल्या गोष्टीत काही कमी नाही, जी बायांची कामं असतात त्यात बी काय दाजी कमी नाही. स्वयंपाक असू द्या, काय बी घरातले काम असू द्या, कुठलं बी काम असू द्या, दाजी सगळं करीत होता. आणि मग काय ती मसालाच भाजायचं काय लय अवघड आहे का? हां, पण आपण विचार केला नको म्हणलं कशाला, बाबा करत होती तर आपण बी म्हणजे सगळ्या गोष्टी करून दिल्या. पण कसं आहे भावानं बहिणो, आता हो का दाजी तिच्या हिशोबावर बसणार नाही भावानं बहिणो. दाजी स्वतः हँडल करणार मसाला मसाल्याचा बिझनेस. तर कोणाला मसाला पाहिजे असेल, आपला बिझनेस काय बंद नाही, मसाला आपला सगळा चालू आहे. कोणाला जर मसाला पाहिजे असेल तर नक्कीच दाजीच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा भावानं बहिणो. आता मी काय तुम्हाला सगळं म्हणजे दाजीचाच नंबर देणार आहे, जे दाजीचा नंबर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी हा दाजीचा नंबर आहे. आणि कसं आहे, सगळं दाजी हँडल करणार सध्याच्याला, मसाल्याचं सगळं हँडल करणार. आणि कसं आहे भावानं बहीण, आपण करून दाखवणार आता मसाल्याचा बिझनेस. तर कोणाला जर मसाला पाहिजे असेल हो का भावानं बहीण, आता आपण तर आयटम काय काय ठेवलेलं तुम्हाला तर माहितीच आहे. मसाला ठेवलेला आहे, सांडगे ठेवलेले इथं, परत चटणी बी आहेत आपल्याकडं, म्हणजे जवळ चटणी, शेंगदाणा चटणी, काळा चटणी, तिन्ही बी चटण्या ठेवलेल्या आहेत. मसाला बी आहे आपल्याकडं, आणि दुसरं म्हणजे सांडगे बी ठेवलेले आहेत. आता सांडग्याचं कसं आहे भावानं बहिणं, त्याला म्हणजे बाय माणूसच लागतं सांडगे बनवायला. आणि राहिली बायकोचा बायकोचा हा विषय, आता मी बी काय तिच्या मागं पळणार नाही सांडग्यासाठी आणि ही आयटम काय बनवायसाठी. मी आपलं कसं आहे भावानं बहिणं, दोन बाया लावणार कामाला, आणि जरी दाजीला त्यातलं जुळलं नाही तरी दोन बाया माणसं लावून दाजी त्या सांडग्याचं काम करून घेणार. तर सांडग्याचं काय अवघड नाही भावानं बहिणं, तुम्हाला माहिती आहे. रात्र रात्रभर दाजी सांडग्याचं काम करून सांडग्या बनवलेले आहेत, तुम्ही पाहिले. दिवसाच काय आपण असं सा तुम्हाला माहिती आहे, दिवसा दिवसभर ऊन राहतं, आणि कसं होतं, जेवढं दिवसा सांडगं उरक उरकत नाहीत तेवढं रात्रीचं सांडगं उरकतात. जर कोणाला सांडगे पाहिजे असेल तर आपण प्रत्येक वेळेस व्हिडिओमध्ये आपण नंबर बी सांगत असतो आणि आपण ह्याला वर बी नंबर देत असतो. जर कोणाला जर सांडगे, मसाले, चटण्या कोणाला जर पाहिजे असेल तर नक्कीच भावानं बहिणो कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला हो का दाजी आता भावानं बहिणो बायकोच्या ह्याच्यावर बसणार नाही की ती मला येईन आणि मदत करीन दाजीला आणि या मसाल्याच्या बिझनेसमध्येच मला साथ देईन. मला नाही वाटत ती मला साथ देईन, कारण दाजीला आता इथून पुढं सगळ्या गोष्टी हँडल करावं लागणार आहेत. त्याच्यामुळं कसं आहे भावानं बहिणो, मला तुमची बी साथ पाहिजे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच दाजीला कॉन्टॅक्ट करा.
तर मी कसं आहे भावानं बहिणो, आता माझ्या मागं हे शेड शेडचं बी काम अजून अधुरं आहे, ते बी काम करून घ्यायचं आहे. आता दाजीच्या मागं एक काम आहे का? आता जरी बायकोनी नाही साथ दिलं तर दाजी ही शेडचं काम तसंच ठेवणार आहे का? आता भरपूर भावा बहिणींचं म्हणजे कमेंट बी येतात, तुमचं भांडण बाजूला राहून द्या आणि जो धंदा तुम्ही बिझनेस टाकला याच्याकडे लक्ष द्या. आता ती भावानं बहिणं बायकोला कळा नसता आपण तरी काय करणार? म्हणून भावानं बहिणं आता कसं आहे, त्या मिस्टरला मी सांगून आलो आहे, उद्याच्याला कसल्या परिस्थितीत येऊन मला हे बाकीचं राहिलेलं काम करून द्या, जेणेकरून मला पुढचं पुढचं काम करता येईल. आता पुढचं म्हणजे भावानं बहिणं त्याला आता ही दरवाजे, त्याचा जो दरवाजा जाळी वेल्डिंग करून घेतली म्हणजे त्याला परत आलं पिशीचे आलं, त्याचं मुरम काय थोडाफार राहिला ते टाकायचा आहे, अजून हिरवं शेडनेर कागद त्याला टाकायचा आहे, मग त्याची पुढची प्रोसेस म्हणजे अजून त्याचं बरंच काम राहिले. आता मला मस्त वाटतंय भावानं बहिणं आपण कसं आहे सगळं सोडून कामाला जावा, पण ही कुणी बघायचं मसाल्याचा बिझनेस जे आपण आता इथं उभा केलेला आहे हे कुणी बघायचं भावानं बहिणं? हां, जर बायकोनी जर बघितलं असतं तर दाजीला बाबा गेला बी असता दोन पैशाच्या कामाला. पण जे आपण हे ब मी बिझनेस टाकलाय तर हे बिझनेस आपल्याला बंद करून जमणार आहे का? नाही ना, ब ज बंद करून जमणार. मग दाजी ह्यो बिझनेस चालणार. तर ह्याच्यात भावानं बहिणं आपल्या सगळ्या भावा बहिणींची दाजीला साथ असेल असं मी सगळ्याची सगळ्याकडून आशा करतो भावानं बहिणं. तर अशीच सगळ्यांची साथ राहू द्या बरं का दाजीला. कारण कसं आहे आता पुढं पाऊल टाकायचं ते दाजीला एकट्यालाच पाऊल टाकायचं आहे, बायकोची न साथ घेता दाजीला पाऊल टाकायचं आहे. आता इथून मागच भावानं बहिणं तुम्ही बघितलेलं आहे बराच वेळा भांडण फिंडण झालेलं, पण कसं आहे दाजीने प्रत्येक वेळेस माफी मागितलेली आहे बायकोची न विचार करता. तुम्हाला काय सांगायची गरज नाही, प्रत्येक वेळेस दाजीला चुकीत ठरलेलं आहे. पण आता तुम्ही तुमच्या डोळ्याने बघताय भावानं बहिणं काय परिस्थिती काय आहे. मी बोलतोय का सध्याच्याला? हां, आहे का काय माझा शब्द कुठं काय तिला? काहीच नाही भावानं बहिणं. आज आपल्या लेकरांबाळामुळं सगळं गप बसायचं, सगळं गट गिळायचं, ही दाजीने सध्याच्याला डोक्यात धरलेलं आहे. बरं जाऊ द्या भावानं बहिण, आता कसं आहे लाईट नव्हती, पहाटापासून लाईट गेलेली होती, पण आता लाईट आलेली आहे. मला पाणी मारायचं आहे ते ह्याला बांधकामाला राहिले पाणी मारायचं, झाडांना बी जरा पाणी देतो. जरा ऊन कसं आहे तडाखलंय आणि व वारं बी असलं सुटलंय की काही सुसाना भावानं बहिणं खालतं वरतं.
काय वार म्हणजे बोलायचंच नाही, काय सुचनाच खालतं वरतं अजिबात. त्याच्यामुळं आहे ना भावानं बहीण, चला जाऊ द्या. काय दाजी कोणून बी जर काय चुकत असेल तर बाबा दाजीला माफ करा. मी असं नाही काय म्हणत तुम्हाला की माझंच चुकत नाही म्हणून, असं काय नाही. पण आता काय झालंय भावानं बहिणो, दाजी सगळं म्हणजे मागं टाकायला बघतोय. आपला जे बिझनेस उभा केला आहे त्याच्यात आपला पुढं बिझनेस कसा जाईल हे सध्याच्याला दाजीच्या डोक्यात घुमत आहे सारखंच. आणि ह्याच जर बाबा बायकोच्या डोक्यात जर दुसरा येडा बसलाय म्हणला तर मग काय करायचं भावानं बहिणो? जाऊ दे, काय आपण बोलून हिन तीन करून काय उपयोग नाही भावानं बहिणो. सध्याच्याला दाजीने डोक्यात धरलं आपलं ग बसायचं. ह्यो आपला बिझनेस आहे मसाल्याचा, तो आपला चालवून द्यायचा. परत एकदा भावानं बहिणो नंबर सांगतो, अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी. कुणाला जर मसाला काय पाहिजे असेल तर नक्कीच दाजीला कॉन्टॅक्ट करा. चला मग बाय बाय सगळ्यांना.